सतत आरोग्याच्या तक्रारी, उत्पन्न आहे पण पैसे टिकत नाहीत, मुलांचं शिक्षणात लक्ष नाही, विवाहात अडथळे येत आहेत. कधी विचार केलाय का, या सगळ्यामागे तुमच्या घरातील वास्तुदोष कारणीभूत असू शकतो? स्वतःचं घर असणं भाग्याचं असतं, पण त्या घरात सुख लाभणं हे खरं महाभाग्य. आमचं ॲस्ट्रो वास्तुभूमी या ठिकाणी आम्ही जन्मकुंडलीनुसार घराचे वास्तुविश्लेषण करून योग्य मार्गदर्शन करतो. तुमच्या घरात शांतता, सौख्य आणि समृद्धी कशी येईल ते जाणून घ्या. आजच संपर्क साधा त्र्याऐंशी नव्वद बारा त्र्याण्णव शून्य सहा, एकोणनव्वद पंच्याहत्तर पंचावन्न त्र्याहत्तर एक्क्याण्णव. ॲस्ट्रो वास्तुभूमी, जेथे कुंडली आणि वास्तू एकत्र येतात तुमच्या सुखासाठी. नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi, Raigad विशेष.
मुगवलीचा, स्वयंभू गणपती मंदिरच्या गावचा.
तो आम्हाला जाण्यासाठी एस टी पण नाही आहे.
आणि ते ट्रक मोठे आले की बाजूला उभं राहिलं का ते जाताना चिखल आमच्या अंगावर ओढतो.
आजचा विषय आहे श्रद्धा आणि उपेक्षा यांच्यात अडकलेले एक गाव मुगवली. मुगवलीत श्रद्धा आहे पण रस्ता नाही. श्री क्षेत्र स्वयंभू गणपती मंदिरामुळे प्रसिद्ध असलेले मुगवली हे रायगड जिल्ह्यातील mangaon तालुक्यातील एक महत्त्वाचं धार्मिक गाव आहे. प्रत्येक वर्षी ganeshotsav काळात हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात. गावात भक्तीचा महासागर उसळतो, पण रस्त्यावर मात्र केवळ खड्डे आणि खड्डेच. म्हणूनच आपण बोलू शकतो, श्रद्धा आहे पण रस्ता नाही. मुंबई गोवा महामार्गावरून अगदी काही मिनिटांच्या अंतरावर असलेले गाव आज रस्त्याच्या अभावामुळे अक्षरशः तुटकपणे जीवन जगत आहे. गावात येणारी एस टी सुविधा नाही. स्थानिकांनी विद्यार्थ्यांना दररोज पाच किलोमीटरची पायपीट करावी लागते. सायकलने जायचं ठरवलं तर खड्ड्यांमुळे सायकल वारंवार पंक्चर होते. शाळकरी मुले त्रस्त आहेत. वृद्ध लोकांना चालणं अशक्य झालं आहे आणि गणेश भक्तांसाठी हा रस्ता खूपच खडतर झाला आहे. स्थानिक सांगतात, ganeshotsav दिवशी आणि इतर सणांच्या वेळी गावात भक्तांची गर्दी असते, पण मंदिरात येण्याची वाट खूपच खडतर झाली आहे. शासनाकडे अनेक वेळा मागणी केली, पण अजूनही आम्हाला वाटच बघावी लागते. हे आमचे दुर्दैव आहे.
माझे नाव सोनाली सुनील शिर्के आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. आम्हाला मुगवली ते जावलीपर्यंत जायला खूप त्रास सहन करावा लागतो. आम्हाला जाण्यासाठी एस टी पण नाही आणि रस्त्यामध्ये खूप खड्डे पण पडलेत, पण आम्हाला सायकल देखील दिली आहे, पण सायकलमुळे ख खड्डे आहेत तर आमच्या सायकली पंक्चर होतात.
आणि ते ट्रक मोठे आले की बाजूला उभं राहिलं का ते जाताना चिखल आमच्या अंगावर ओढतो. कधी कधी आमचे पुस्तकं पण भिजतात, म्हणून आम्ही कधी कधी एस टी तरी आम्हाला द्या.
माझं नाव, मी मुगवलीचा, स्वयंभू गणपती मंदिरच्या गावचा. माझं नाव विठोबा केरू मस्के, राहणार मुगवली. पर येता जाता ह्या रस्त्याची अशी दुरावस्था आहे, ढोपाढोपार खड्डे आहेत. रोडची मंजुरी आलेली आहे, तिकडं कैलवालकडं चालू केलं आहे, त्या हातकीलच्या विहिरीपर्यंत तो रोड आलेला आहे. त्याच्या पुढं मुगवली फाट्यापर्यंत तो रोड राहिलेला आहे. त्याच्यामुळं आता ह्या पावसाळ्यामध्ये दुरावस्था झाली, लोकांच्या बाईक बंद पडतायत, इक्रम बंद पडतायत, एस टीची पण सुविधा नाही. इकडे पर लहान इक्रम असल्यामुळं एखाद्याचा अपघात जर झाला तर रोडचं काय उपयोग करणार? रोड येऊन त्याचा उपयोग काय आहे जर आता ह्या पावसाळ्याच्या सीजनला नाही झाला तर, असं माझं म्हणणं आहे.